CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर पोलीस विभागात मोठे फेरबदल, तेवीस पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या. संजय सिंह तहसीलचे नवे ठाणेदार बनले. नागपूर शहर पोलीस विभागात मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. शनिवारी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार तेवीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. या सर्व पोलीस निरीक्षकांना त्यांच्या नियुक्तीच्या ठिकाणी तात्काळ हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त डॉक्टर सिंगल यांच्या आदेशानंतर शनिवारी पोलीस निरीक्षकांच्या बदल्या यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित डोलस यांना प्रतापनगर पोलीस स्टेशनची जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचवेळी प्रतापनगरचे पी आय महेश सगडे यांना विशेष शाखेचा पदभार देण्यात आला आहे. याशिवाय अंबाझरीचे एस एच ओ विनायक गोरे यांना आर्थिक गुन्हे शाखेत पाठवण्यात आले आहे. तर तहसीलचे एस एच ओ संदीप बुवा यांना गुन्हा शाखा युनिट पाच ची जबाबदारी देण्यात आली आहे. सीताबर्डी पोलीस ठाण्याचे प्रभारी चंद्रशेखर चकाटे यांनाही आर्थिक गुन्हे शाखेत नियुक्त करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त कार्यालयाचे प्रवक्ते पोलीस निरीक्षक शरद कदम यांना इंदूर येथील वाहतूक विभागात पाठवण्यात आले आहे. दरम्यान कळमना पोलीस निरीक्षक सतीश आडे यांना कपिल नगरचे एस एच ओ आणि गुन्हे शाखा युनिट तीन चे पी आय मुकुंद ठाकरे यांना सक्करदराचे एस एच ओ बनवण्यात आले आहे. बजाज नगरचे पोलीस निरीक्षक गुन्हे बलराम सुतार यांना सायबर पोलीस ठाण्यात पाठवण्यात आले आहे. तर जरी पटकाचे पोलीस निरीक्षक संजय सिंह यांना तहसील पोलीस ठाण्याचे कमांड देण्यात आली आहे. याशिवाय कोतवाली पोलीस स्टेशनचे अधिकारी अतुल मोहनकर यांना ट्रॅफिक झोन सक्करदरा येथे, न्यू कामठी पोलीस स्टेशनचे अधिकारी प्रमोद पोरे यांना ट्रॅफिक विभाग कॉटन मार्केट येथे आणि इमामवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी रमेश टाले यांना आर्थिक गुन्हे शाखेत नियुक्त करण्यात आले आहे. गुन्हे शाखा युनिट पाच चे पोलीस निरीक्षक राहुल शिंद्रे यांना इमामवाडा, कपिल नगरचे एस एच ओ महेश आंधळे यांना न्यू कामठी आणि सायबर पोलीस स्टेशनचे पी आय अमोल देशमुख यांना गुन्हे शाखा युनिट एक मध्ये बदली करण्यात आली आहे. पोलीस विभागाने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्या नवीन नियुक्तीच्या ठिकाणी तात्काळ हजर राहण्याचे आदेश जारी केले आहेत. त्या बदलामुळे शहराची कायदा आणि सुव्यवस्था आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.